राहत आहे राहत होत्या राहत होत्या.
आज समाजा समाजामध्ये
माई कशी दिसायची, माई माई कशी माझी कशी.
वास्तविकरित्या तेढ निर्माण झाल्याचे चिन्ह दिसत आहे.
ते गावाकडचं ते प्रॉपर नव्हतं त्यांचं.
या देशामध्ये
नव्हतं तर ते छत असं हे व्हायचं, काय म्हणतात ना, गळ्याचं छत.
सर्व जाती धर्माचे लोक
गळ्याचं असं की रात्री भांडे लाव लावायचे असं.
एकोप्याने नांदावेत
लटकायचं भांडे लावायचे खाली.
आणि सर्वांनी एकसंघ होऊन या देशाला सुजलाम सुफलाम आणि विकासाच्या दृष्टिकोनातून एक चांगला देश घडवावा, त्याकरिता या देशाची राज्यघटना, या देशाचे भारतीय संविधान हे धार्मिक धर्मनिरपेक्ष असं आहे. आणि या देशामधील जे राजकारण आहे, समाजकारण आहे, ते विषमतेवर आधारित आहे. देशाला लोकशाही ही लागू झालेली आहे ती सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नासला. तेव्हापासून हा देश लोकशाही मार्गाने या ठिकाणी जगतोय, आपले प्रश्न मांडतोय, आपल्या प्रश्नांना वाचा फोडतोय. खरे तर समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय संविधानाच्या माध्यमामधून सर्वांना मिळालेलं आहे. परंतु प्रत्यक्षरित्या जर आपण त्याचा अनुभव घेतला किंवा त्याचं मंथन करून विचार जर केला तर या देशातला प्रत्येक नागरिक हा समतेनं, समानतेनं या ठिकाणी वागताना दिसत नाही, जगताना दिसत नाही. काही अपवाद वगळून सर्वच जे काही नागरिक आहेत ते स्वातंत्र्यामध्ये जगताना दिसत नाहीत. बंधुतासुद्धा आमच्या देशामध्ये निर्माण झालेली नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी घडत असताना मग न्यायाची भूमिका या ठिकाणी वठवणारे किती? आणि खरंच या देशातल्या प्रत्येक नागरिकाला, मग तो श्रीमंत असेल, गरीब असेल, एस सी असेल, एस टी असेल, ओ बी सी असेल, अल्पसंख्याक असेल, त्याला खरंच हे मिळालं आहे का?
आज देश हा वेगळ्याच वळणावर लागलेला आहे. जात आणि धर्म यामध्येच सर्व राजकारण, राज्यकर्ते गुंतलेले दिसत आहेत. तर हे देशासाठी, देशहितासाठी फार चुकीची गोष्ट आहे, वाईट गोष्ट आहे. देशाला खरंच तारायचं असेल आणि देशाला दे समृद्ध करायचं असेल तर या देशामधला जो शोषित, पीडित, वंचित बहुजन समाज आहे त्या समाजाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. अंधश्रद्धा, बुवाबाजी आणि काल्पनिक ज्या काही गोष्टी आहेत त्या या ठिकाणी जास्तच त्याचा प्रसार आणि प्रचार फार जोरामध्ये सुरू झालेला आहे. खरे तर अराजकता या देशामध्ये निर्माण होईल आणि देश हा युद्धाच्या मार्गावर लागेल. त्यामुळे या देशातल्या प्रत्येक नागरिकांनी हे लक्षात घ्यावं की देशाला आज खरंच गरज आहे कोणाची, तर बुद्धाची गरज आहे. युद्धाची गरज नाही, देशाला बुद्धाची गरज आहे. आणि म्हणून प्रत्येकाने या देशातला जो प्रत्येक माणूस आहे, जो चांगल्या प्रकारे या ठिकाणी ज्याला आनंदाने जगावंसं वाटतं, शांततेने जगावंसं वाटतं, प्रेमाने जगावंसं वाटतं, सुखाने जगावंसं वाटतं, त्याने बुद्धाचा मार्ग या ठिकाणी अवलंब करावा. तथागत बुद्धाच्या मार्गाने या ठिकाणी सर्वांनी जगण्याचा प्रयत्न करावा, ते नियम पाळण्याचा प्रयत्न करावा. या देशातील राज्यकर्ते जर अराजकता माजवत असतील, लोकांचे हक्क लोकांना घेऊ देत नसतील, अभिव्यक्ती स्वातंत्र्य या ठिकाणी हिरावण्याचा प्रयत्न होत असेल तर या देशातला जो बहुजन समाज आहे, जो सर्वच गोष्टीने वंचित राहिलेला आहे, तो रस्त्यावर उतरेल. आणि रस्त्यावर उतरल्यानंतर हातात शस्त्र वगैरे घेऊन आणि या ठिकाणी माणूस त्याला जर अन्न मिळत नसेल, वस्त्र मिळत नसेल, रोजगार मिळत नसेल, निवारा मिळत नसेल, शिक्षण जर मिळत नसेल तर तो या ठिकाणी आपल्या हक्काची लढाई लढण्यासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या देशातल्या राज्यकर्त्यांनी या देशातल्या सर्व वंचित, शोषित, पीडित, दुःखित सर्वच नागरिकांचा विचार करून या देशामध्ये कायदे जे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमामधून बनवलेले आहेत त्याची अंमलबजावणी करण्याची तयारी ठेवावी, अन्यथा या ठिकाणी देशामध्ये अराजकता निर्माण होईल आणि देश हा वेगळ्याच वळणावर जाण्यास या ठिकाणी तयार होईल. आणि म्हणून या देशामध्ये जे महामानव होऊन गेलेले आहे, या देशासाठी ज्या लोकांनी आपलं रक्त सांडलेलं आहे, अशा सर्व लोकांचा आपण या ठिकाणी स्मरण केलं पाहिजे, विचार केला पाहिजे. आपण सगळे माणसं आहोत आणि माणसं आहोत म्हणून आपण माणुसकीने, माणसाने माणसासारखं वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. या देशामध्ये कोणी मोठा नाही, कोणी छोटा नाही, या ठिकाणी सगळे आपण समान आहोत हे या ठिकाणी आपण समजून घेऊन या देशामधलं जे राजकारण आहे, समाजकारण आहे ते चांगल्या प्रकारे व्हावं हीच अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करते.